नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला आंध्रासूल, लासलगाव, विंचूर येथील आजचे पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा बाजार भाव आज काय निघाला. सुरुवात करूया पिंपळगाव बसवंत येथून अठरा हजार क्विंटल आवक दाखल झाली. आठशेपासून तीन हजार सहाशे पंचवीस तर सरासरी तीन हजार दोनशे पन्नासपर्यंत येथे कांदा विकला गेला. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती येवला आंध्रासुली येथे तीन हजार क्विंटल उन्हाळ्यासाठी आवक दाखल झाली. आठशे रुपयापासून जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार शंभर रुपयेपर्यंत येथे निघाला. सरासरी दोन हजार सातशे पन्नासपर्यंत कांदा येथे आज विकला गेला. लासलगाव विंचूर येथे उन्हाळा कांद्यासाठी आठ हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार दोनशेपासून तीन हजार चारशे अकरा रुपयेपर्यंत येथे कांदा विकला गेला. सरासरी तीन हजार पन्नासपर्यंत उन्हाळा कांदा लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये विकला गेला. मनमाड येथे उन्हाळा कांद्यासाठी एक हजार सहाशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार दोनशेपासून तीन हजार एकशे एकावन्नपर्यंत उन्हाळा कांदा विकला. सरासरी दोन हजार नऊशेपर्यंत उन्हाळा कांदा मनमाड बाजार समितीमध्ये आज विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.